आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विविध पिकांमध्ये तणांच्या प्रादुर्भावामुळे सर्वाधिक नुकसान होतं. मुख्य पिकासोबत तणे ही पाणी, अन्नद्रव्ये आणि जागेसाठी स्पर्धा करतात. त्यामुळे पीक उत्पादनात देखील मोठी घट येते. त्यासाठी वेळीच तणांचं नियंत्रण करणं अत्यंत आवश्यक असतं. मजूर उपलब्धता आणि वाढत्या मजुरी खर्चामुळे तण नियंत्रण वेळेत करणं शक्य होत नाही. त्यासाठी तणनाशकांचा वापर हा प्रभावी उपाय ठरतो. दुधी या वार्षिक तणाचा प्रसार बियांद्वारे होतो व एका वर्षात 4 जीवनचक्र पूर्ण करते. प्रजातींमध्ये दुधाळ पांढऱ्या पदार्थामुळे तणनाशकांचा वापर करून त्यांचं नियंत्रण करणं आव्हानात्मक आहे, जे तणनाशकांच्या परिणामकारकतेमध्ये व्यत्यय आणून तणनाशकाचं विघटन करू शकतात. या तणांचं नियंत्रण कसं करावं तेच जाणून घेऊया या व्हिडिओमधून. सोयाबीन उगवण पश्चात इमॅझिथायपर 400 मिली याचा वापर 7 ते 14 दिवसांनी करावा. भुईमूग उगवण पश्चात इमॅझिथायपर 10% EC 400 ते 600 मिली 7 ते 14 दिवसांनी करावा. तूर, मूग, उडीद उगवण पश्चात इमॅझिथायपर 10% EC 300 milli 7 ते 14 दिवसांनी याचा वापर करावा. केना तण हे एक व्यापक अनेक फांद्या असलेलं तण असून फांद्या जमिनीवर आणि जमिनीखाली वाढतात. या तणाचं जीवनचक्र 40 ते 45 दिवसांमध्ये पूर्ण होतं. उष्णकटिबंधीय समशीतोष्ण हवामानात चांगली वाढ होते. जलद पुनरुत्पादनामुळे आणि फांद्यांच्या तुकड्यांमधून पुन्हा निर्माण होण्याची क्षमता असल्यामुळे हे तण नियंत्रित करणं कठीण आहे. धान उगवण पश्चात बीस्पायरीबॅक सोडियम 100 मिली किंवा पेरणीनंतर 15 ते 20 दिवसांनी याचा वापर करावा. मेट सल्फ्युरॉन मिथाईल 10% WP 8 gram रोवणीनंतर 15 ते 20 दिवसांनी याचा वापर करावा. तूर, मूग, उडीद उगवण पश्चात इमॅझिथायपर 10% EC 300 milli याचा वापर 7 ते 14 दिवसांनी करावा. सोयाबीन उगवण पश्चात क्लोरीम्युरॉन इथाईल 25% WP 15 gram पेरणीनंतर 15 दिवसांनी याचा वापर करावा. फ्लुथिओअसेट मिथाईल 10.3% EC 50 milli किंवा इमॅझिथायपर 10% EC 400 milli 7 ते 14 दिवसांनी याचा वापर करावा. इमॅझिथायपर 70% WG 400 gram कापूस उगवण पश्चात ग्लुफोसिनेट अमोनियम 13.5% 1000 मिली पेरणीनंतर 40 दिवसांनी याचा वापर करावा. पंपाला संरक्षित कवच लावून 2 ओळीत फवारणी करावी. भुईमुग उगवण पश्चात इमॅझिथायपर 10% EC 400 ते 600 मिली 7 ते 14 दिवसांनी याचा वापर करावा. ऊस उगवण पश्चात मेटसल्फ्युरॉन मिथेल 10% WP 12 gram लागवडीनंतर 10 ते 15 दिवसांनी याचा वापर करावा. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.